आजकाल आपण सर्रास ऑनलाईन शॉपिंग करतो. बाहेर दुकानात जाऊन वेगवेगळे प्रॉडक्ट्स एक्सप्लोअर करणार, मग तिथे नाही आवडले तर नेक्स्ट दुकानात जाऊन पुन्हा ते प्रॉडक्ट बघा. यापेक्षा ऑनलाईन जेव्हा आपण प्रॉडक्ट बघतो तेव्हा या कितीतरी जास्त प्रॉडक्ट्स आपण बघू शकतो आणि तेही कमी वेळात. हे याचा फायदा तर आहेच, पण यामध्ये नुकसानही आहे. तर हेच नुकसान टाळण्यासाठी कोणती खबरदारी घ्यायची हे आज आपण बघणार आहोत. ऑनलाईन शॉपिंग करताना जेव्हा आपण कुठलंही प्रॉडक्ट घेतोय तेव्हा रेप्युटेड साईट्सचा वापर करा. जसं की मायंत्रा आहे, फ्लिपकार्ट आहे, ॲमेझॉन आहे, अजिओ आहे, असे बरेचसे रेप्युटेड साईट्स आहेत. तर शॉपिंग करताना या रेप्युटेड साईट्सचाच वापर जर केला तर आपली फसवणूक होण्याचे चान्सेस फार कमी असतात. जेव्हा आपण मॉलमध्ये जातो किंवा कॅफेजमध्ये जातो तेव्हा तिथे ओपन वायफाय नेटवर्क असतं. तर जेव्हा त्या ओपन वायफाय नेटवर्कला तुम्ही कनेक्ट होता तेव्हा बऱ्याचदा फ्री टाईममध्ये आपण प्रॉडक्ट्स ऑनलाईन साईट्सवर प्रॉडक्ट्स एक्सप्लोअर करत असतो. तर हा वापर टाळा यासाठी, कारण जेव्हा तुम्ही ते प्रॉडक्ट्स एक्सप्लोअर करता, जर तुम्हाला कुठलं प्रॉडक्ट आवडलं तर परचेस करण्यासाठी जाता तेव्हा तुमचा जो डेटा आहे तो कॅप्चर होऊ शकतो. तर त्या डेटा कॅप्चर झाल्यामुळे ते जे तुमचे डिटेल्स आहेत ते वापरून तुमची फिनान्शियल फसगत होऊ शकते. म्हणून पब्लिक वायफायचा वापर टाळा. कधी कधी आपण ऑनलाईन शॉपिंग करताना आपल्याला अवास्तव ऑफर्स दिसतात, म्हणजे की बाय वन गेट सिक्स किंवा अशा बऱ्याच प्रकारच्या की ते कदाचित शक्य नाही आहे पण ती ऑफर आहे. या ऑफर्स आपल्याला टेम्प्ट करण्यासाठी असतात. मग तुम्ही त्या लिंकवर क्लिक करता आणि क्लिक केल्यानंतर तुमचे सगळे डिटेल्स त्यांच्यापर्यंत पोहोचतात. तर हे टाळण्यासाठी म्हणून या अवास्तव ऑफर्स ज्या आहेत त्या तुम्ही ओळखल्या पाहिजेत आणि अशा लिंक्सवर क्लिक करणं तुम्ही टाळलं पाहिजे. आता आपण ऑनलाईन शॉपिंग करून झाल्यावर पेमेंट हा ऑप्शन येतो. तर हे पेमेंट करताना तुम्ही कधीही पेमेंट वॉलेट्सचा वापर करा, म्हणजे जीपे आहे, फोनपे आहे, असे बरेच जे अधिकृत पेमेंट वॉलेट्स आहेत याचा वापर. हे पेमेंट वॉलेट्स का वापरा, तर म्हणजे जीपे किंवा फोनपे हे का वापरण्याची गरज आहे की बाकी वेबसाईट्सवर तुम्हाला तुमचे क्रेडिट कार्डचे डिटेल्स टाकण्याची गरज पडत नाही. जेव्हा तुम्ही ऑनलाईन शॉपिंग करत असता तेव्हा तुम्हाला एखादं प्रॉडक्ट दिसतं, त्याची फोटोग्राफी करून ते खूप छान रंगवलेलं असतं, पण याच वेळी जी तिथे स्टार्स असतात खाली, तर ती रेटिंग असते. ती रेटिंगवर जर तुम्ही क्लिक केलं तर तुम्हाला ते ॲक्च्युअल प्रॉडक्ट कसं आहे ते दिसतं, कारण तिथे रिव्ह्यूज दिलेले असतात. तर कधीही ऑनलाईन शॉपिंग करताना ते रिव्ह्यूज आणि रेटिंग्स जे आहेत ते चेक करूनच ऑनलाईन शॉपिंग करा. तर जर आपण ही खबरदारी घेऊन ऑनलाईन शॉपिंग करतोय तर आपण अधिक सुरक्षितरित्या ऑनलाईन शॉपिंग करू शकतो. So happy shopping, bye.